नमस्कार. Gudhi padva हा आपल्या नववर्षाचा प्रथम व महत्त्वाचा सण आहे. या दिवशी घराघरात गुढी उभारली जाते. अज्ञानावर ज्ञानाचा विजय, वाईटावर चांगल्याचा विजय, अंधारावर प्रकाशाचा विजय याचे प्रतीक म्हणून प्रत्येक घरात या दिवशी गुढी उभारली जाते. परंतु परप्रांतात व खास करून परदेशात अनेक कारणांमुळे गुढी उभारणी शक्य होत नाही. पण आपल्याला आपला सण तर साजरा करायचाच असतो. याला पर्याय म्हणून अशा सुंदर आर्टिफिशियल गुढी आपल्या दुकानात उपलब्ध आहेत. आपल्या घरात उभारल्या जाणाऱ्या गुढीचे हुबेहूब प्रतीक अशा या छोट्या गुढी आहेत. शालू, गडवा, साखरेची गाठी, कलश अशा सर्व वस्तूंनी ही गुढी सजवलेली आहे. अतिशय सुंदर व सुबक अशा या गुढ्या आहेत. 6 इंच ते 1 फुटांपर्यंत यांची साईज आहे. किंमतही अतिशय कमी आहे. बरेच जण घरात देखील अशा गुढी बनवतात, परंतु प्रत्यक्षात बनवण्यासाठी येणाऱ्या खर्चात ही अख्खी गुढी तयार स्वरूपात आपल्याला मिळते. ऑनलाईन याच गुढी दुप्पट ते चौपट किमतीत उपलब्ध आहेत. परदेशातून छोट्या गुढींना मोठ्या प्रमाणात मागणी असते. आपण व्हॉट्सअपवर देखील मागणी नोंदवू शकता. कुरिअरमार्फत घरपोच डिलिव्हरी दिली जाईल. दुकानास भेट देऊन आपल्या आवडीचे रंग निवडू शकता. अशा नवीन वस्तूंची माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवू शकता. धन्यवाद.